वसमत तालुक्यातील आरपीआय गटातील नेते रामचंद्रजी घोडके यांचा वाढदिवस विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. Republican Party of India Athawale गटाचे मराठवाडा उप प्रदेश उपाध्यक्ष रामचंद्रजी घोडके यांचा वाढदिवस दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. वसमतमध्ये रुग्णांना फळे वाटप, गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप आदी उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्षाचे नेते, अधिकारी, कर्मचारी, विविध कार्यकर्त्यांनी आयुष्यमान रामचंद्रजी घोडके यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित लाभलेले काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष राजकुमार दादा इंगडे, प्राध्यापक सुभाष मस्के सर, सुभाष खेबाळे, पंचायत समिती वसमत येथील गट समन्वयक बी सी खंदारे, अरविंद कठाळे, नंदू परदेशी, प्रकाश दवणे, बालासाहेब कांबळे, पांडू चिले चिलकेवार, संपादक इंगडे, दिगंबर नाईकवाडे, सुभाष वाघमारे, राजरतन कोले, बंटी जाधव, दादाराव जाधव, सुनील खरे, भास्कर खरे व इतरही कार्यकर्त्यांची शुभेच्छा वर्षाव केला. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतून सुमेध मस्के.
ऑफ इंडिया
चालू करते आम्हाला माध्यम माहिती.
आठवले गटाचे मराठवाडा उपाध्यक्ष
शाबाश, वारे वाघाचं पिल्लू.
मराठवाडा उपाध्यक्ष रामचंद्रजी घोडके यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. सुख, आरोग्य आणि धनसंपन्न आयुष्य मिळो अशा प्रकारची हार्दिक मंगलकामना व्यक्त करतो. आंबेडकरी चळवळीत अत्यंत आक्रमकपणे काम करणारे, कुठल्याही आमिषाला बळी न पडता सामाजिक आंदोलनात ज्यांचा सक्रिय सहभाग असतो, तत्वांशी कधीही तडजोड न करता सामान्य माणसाच्या मदतीला धावून येणारं व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ओळख आहे. आणि मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं नमूद करावीशी वाटते की मागच्या तीस वर्षापेक्षाही जास्त ते बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचा निळा झेंडा खांद्यावर घेऊन समाजसेवेचं काम करतात. ही निश्चित एक प्रेरणादायी आणि तरुणांना आशादायी अशा प्रकारचं कौतुकास्पद काम घोडके साहेबांच्या माध्यमातून होत आहे. सत्ताधारी पक्षांच्या मागे किंवा सत्तेत असणाऱ्या पक्षांच्या मागे जाऊन गुत्तेदारी करणे किंवा पैसे कमवणे असा उद्देश असणारी माणसं वेगळी आणि समाजाच्या सेवेचं निळं निशाण किंवा निळा झेंडा खांद्यावर लढणारी माणसं ही निस्वार्थ असतात. त्यांना कोणत्याही प्रकारचं आमिष किंवा लालूच नसते. अशा प्रकारचं एकनिष्ठता बाळगत तीस वर्षापेक्षा जास्त काम ते रिपब्लिकन पक्षाचं करतात, ही अत्यंत अभिमानास्पद, आनंदास्पद गोष्ट आहे. म्हणून पुन्हा एकदा रामचंद्रजी घोडके यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
आज दिनांक सात मार्च रोजी माझा वाढदिवस विविध संघटनांनी फोनद्वारे विविध सामाजिक संघटना, मित्र, अधिकारी, कर्मचारी आणि आमचे कार्यकर्ते, प्राध्यापक वृंद या सर्वांनी मला आज शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. विशेष करून या ठिकाणी माझा आज वाढदिवस साजरा करत असताना मस्के सरांनी माझ्या जीवनक्षेत्रावर दोन गोष्टी बोलल्यात, मी त्यांचा फार आभारी आहे. आणि असंच मला तुमची साथ असावी सर्वांची आणि मला निश्चित पुढे काम करण्यासाठी तुमचे हे मा मार्गदर्शन आणि तुमची साथ मला नक्कीच लाभली आहे आणि पुढेसुद्धा असेच प्रेम कराल असंच या ठिकाणी माझं दोन शब्द थांबवतो. या ठिकाणी आमचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाषजी खेबाळे, शहराध्यक्ष भास्करजी खरे, गटीच्या पंचायत समितीचे आमचे समन्वयक बी सी उबाळे सरजी, बी सी खंदारे सरजी, प्रकाशजी खंदारे आणि आमचे वसमतचे धडाडीचे समाजसेवक आमचे दादा दिगंबर गुणाजी नायकवाडे साहेब, पत्रकार संपादक इंगळे, छोटूभाऊ कठाळे आणि आमचे मेवणे उज्मल साहेब या सर्वांनी त्या ठिकाणी माझा आणि पांडू चिलकेवार यांनी या ठिकाणी मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. विशेष करून नंदूभाऊ यांनीसुद्धा या ठिकाणी माझं याचं प्रसारण करून मला शुभेच्छा देण्याची हे केली, त्याबद्दल त्यांचासुद्धा मी आभारी आहे. धन्यवाद. जय भीम.